शेतकरी मंडळी रामराम. आपल्या हरभरा पिकामध्ये कुठला घातक आणि भयंकर रोग जर कोणता असेल तर तो आहे मर रोग. आता हा मर रोग नियंत्रित कसा करायचा कमी खर्चामध्ये, याच्या सविस्तर माहिती, सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेती मित्र रोशन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकला फॉलो करून घ्या. सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज लाख मोलाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. शेतकरी मंडळी, आजचा आपला विषय आहे हरभरा पिकामध्ये मर रोग नियंत्रित कसा करायचा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक गोष्ट प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो की असं कुठलंच औषध आजपर्यंत निघालं नाही की जे आपण फवारणी केली किंवा ड्रिंचिंग केली आणि आपला मररोग हातात थांबला. म्हणजे कोणता दुकानदार किंवा कंपनीवाला, एजंटवाला आपला म्हणत असेल की आपलं हे औषध घेऊन जा, यानं आपला मररोग 100% थांबते, तर असं होत नसते. ते तुम्ही सावध व्हा. फक्त या मररोगाला आपण नियंत्रण करू शकतो, ते पण योग्य स्टेजवर. आपल्या हाताच्या बाहेर जर हा गेला तर मग आपण याला नियंत्रण करू शकत नाही. जेवढा हा मररोग वाढणार आहे तेवढं नुकसान आपल्या हरभऱ्याचं होणार आहे. आता हरभरा पिकामध्ये हा मररोग येतो कसा, लक्षणं कशी आहेत? सुरुवातीला आपले जे खालचे पान आहेत हे पिवळे 2-3 डागा हे पूर्णपणे पिवळसर होतात, तांबूसले पिवळसर होतात, नंतर पूर्ण झाड पिवळं होऊन जाते. ठीक आहे ना. आता हा मररोग म्हणजे एक बुरशीजन्य आजार आहे. जमिनीमध्ये जर चांगला प्रचंड ओलावा असला आणि हानिकारक बुरशी तयार झाली तर हा मररोग प्रामुख्यानं हरभरा पिकामध्ये पाहायला मिळते. आणि यावर्षी जर तुम्ही पाहिलं तर रेकॉर्ड ब्रेक पावसाळा त्या ठिकाणी झालेला आहे. अगदी हरभरा पेराच्या काही दिवसा अगोदरच पाणी त्या ठिकाणी बऱ्याचशा भागांनी पडलेलं आहे आणि म्हणून यावर्षी गेल्या वर्षी तुलनेपेक्षा यावर्षी मररोगाचं प्रमाण हे जास्त आहे. तीन प्रकारचे बुरशीनाशक फंगिसाईड त्या ठिकाणी पाहणार आहे. तीनपैकी आपल्या स्टेजवर जो हरभरा असेल किंवा आपल्याला जे योग्य वाटेल आणि आपल्या हरभऱ्याची पिकाची स्टेज पाहून आपण तो निर्णय घ्या. शेतकरी मित्रांनो, यामधलं पहिलं आहे ते म्हणजे रेडोमिल गोल्ड. रेडोमिल गोल्ड खूप चांगल्या पद्धतीनं या मररोगावर काम करते, नियंत्रण करते. जर आपला मररोग हा पहिल्या स्टेजवर असेल तर आपण रेडोमिल गोल्ड त्या ठिकाणी घ्या, प्रतिपंपाला 40 ग्रॅम. ठीक आहे ना. या डोसचा 30 ते 35 आहे, परंतु आपण डोस वाढवून घ्या, कारण मररोग नियंत्रित व्हायला पाहिजे, म्हणून 40 ग्रॅमचा डोस आपल्याला घ्यायचा रेडोमिल गोल्डचा. दुसरा आपल्याला घ्यायचा रोको किंवा आपण रोको घ्या. सुरुवातीला जर एक दोन स्टेजवर आपला हरभरा मररोग असेल तर आपण रोकोसुद्धा घेऊ शकता. या अवस्थेमध्ये रोको घ्यायचा आपल्याला प्रतिपंपाला 40 ग्रॅमनं. खूप चांगले फायदे रोकोची त्या ठिकाणी आहेत. दोनपैकी एकच घ्या, चांगला फायदा आपला होणार आहे. जर आपला हरभरा पिकामध्ये मररोग कमी असेल तर, म्हणजे प्रमाण कमी असेल तर ठीक आहे. प्रमाण जास्त असेल, रोको रेडोमिल गोल्ड आपण अगोदर वापरलं असेल तर शेवटचा पर्याय आहे ते म्हणजे एलियट. ठीक आहे ना. एलियट हे बुरशीनाशक आहे आणि मर रोगावर खूप चांगल्या पद्धतीनं गेल्या काही वर्षापासून ते काम करत आहे. आता आपण या आपल्या हरभरा पिकाला एलियटची फवारणी जी आहे ते घेतलेली आहे आणि चांगला रिझल्ट आपल्याला आलेला आहे किंवा बऱ्याच शेतकरी बांधवांना यावर्षी एलियटचा रिझल्ट जो आहे तो आलेला आहे. एलियट हे बुरशीनाशक फंगिसाईड थोडंसं मागात जाते, परंतु रिझल्ट नियंत्रण जे आहे मररोगावर हे चांगलं करून जाते. तर या तीन फंगिसाईडपैकी रेडोमिल गोल्ड, रोको किंवा एलियट या तीनपैकी एकच घ्या आणि आपलं हरभरा स्टेज पाहून आपण निर्णय घ्या. जास्त मागं धावू नका. म्हणजे एखादा कंपनीला म्हणेन की आपले 2-4 औषध घेऊन जा, ट्रायल मारा, हे 5-6 औषधं घ्या, यानं मररोग थांबणारच आहे, तर त्या भानगडीमध्ये पडू नका, आपलं नुकसान होते आणि आपला पैसाही खर्च होते. ठीक आहे ना. शेतकरी बांधवांचा पैसा वाचावा, कमी खर्चामध्ये शेती व्हावी, हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण शेतीमध्ये जवळपास 5 ते 6 वर्ष झाले आपण स्वतः शेती करत आहे आणि कुठला कंटेंट कोण्या गोष्टीवर काम करते याची प्रामुख्याने जाणीव जी आहे ती आहे. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच. या व्हिडिओ संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. जय जवान, जय किसान.